नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला हो? काय भाव गेला?
1480.
1480.
1480 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1480 रुपये. कुठला आहे दादा? पेंडाळी. किती राहिला अजून? 101 क्विंटल आहे. काय भाव? 1450.
1450 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1450 रुपये. काय भाव गेला काका?
1525 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1525 रुपये. कुठला आहे दादा? कोमलवाडी. काय भाव गेला काका? 1450.
1450 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1450 रुपये. कुठला आहे काका? पुतळवाडी. 1475. 1475 रुपये. काय भाव गेला? 1450.
1450 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1450 रुपये. कुठला आहे दादा? काय भाव गेली दादा? 1200. कुठली?
1200 रुपये गेली गोल्टी.
उन्हाळा आहे ना? उन्हाळा आहे ना? 1200 रुपये. कुठली आहे? टेंभुरवाडी. बरं. काय भाव गेला?
1456.
1456.
1456 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1456 रुपये. कुठला आहे दादा? तळेवाडी. काय भाव गेला दादा?
1456. 1456 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1456 रुपये. कुठला आहे? कोमलवाडी. काय भाव गेला? 1501. कुठला आहे?
दहीवडी.
दहीवडी.
1501 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
1501 रुपये. किती राहिला अजून? भरपूर आहे.
1456.
56.
1456 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
1456 रुपये. काय भाव गेला दादा? 1400. कुठला आहे? हा,
1400 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, 1400. कुठला आहे दादा? हो, किती राहिला कांदा अजून? किती राहिला कांदा अजून? हा, 1400 ना? 1400 रुपये. शिंदे साहेब, आज काय भाव गेला?
काय भाव गेला आज?
करतो मी उद्या.
काय भाव गेला?
आज 13 टोकन, 1393.
1393, 1393 रुपये गेलाय.
आवकीमुळे आज थोडं घटला बाजार.
बर. बाबा, काय भाव गेला?
1300 गेला.
1300. कुठला आहे?
1300 रुपये गेलाय, उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, 1300 रुपये. काय भाव गेला दादा?
600 रुपये.
600. कुठली? शिंदेवाडी. शिंदेवाडी. 600 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 600 रुपये. काय भाव गेली काका गोल्टी? 800.
800 रुपये गेली उन्हाळा गोल्टी.
800 रुपये. कुठली काका? सोमठाणा. 800 रुपये. काय भाव गेला दादा? 1366. कुठला आहे कांदा?
1366 रुपये गेलाय, उन्हाळा कांदा.
1366 रुपये. किती राहील दादा? दोन गाड्या. काय भाव गेला दादा? 1300. 1288. लाल कांदा आहे का?
नाही, उन्हाळा आहे. 1288 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये.
1288 रुपये. काय भाव गेला काका?
1417.
1417. कुठला आहे?
चापडगाव.
चापडगाव. 1417 रुपये गेलाय, उन्हाळा कांदा आहे. 1417 रुपये. किती राहिला अजून? दोन ट्रॅक्टर. काय भाव गेली दादा गोल्टी? गोल्टी काय भाव गेली?
777, 777 रुपये गेली लाल गोल्टी.
777 रुपये. कुठली दादा? बागलवाडी. काय भाव गेली दादा गोल्टी?
830.
830. कुठली?
830 रुपये गेली गोल्टी.
830 रुपये. काय भाव गेला काका?
1201 रुपये.
1201.
1201 रुपये गेलाय, उन्हाळा कांदा आहे.
उन्हाळा आहे ना? 1201 रुपये. काय भाव गेला दादा? 665.
665 रुपये गेली लाल गोल्टी.
665 रुपये. काय भाव गेला?
950.
950.
950 रुपये गेली गोल्टी.
950 रुपये. काय भाव गेला दादा?
काय भाव गेले कांदे?
553. गोल्टी गेली 553 रुपये.
काय भाव गेला दादा?
1432 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1432 रुपये. कुठला आहे दादा?
सांगवी सोमठाणा.
1432 रुपये. काय भाव गेला दादा?
1400 रुपये.
1400. कुठला आहे?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी.
1400 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1400 रुपये. काय भाव गेला दादा?
1260 रुपये.
1260. लाल कांदा आहे का?
1260 रुपये गेलाय लाल कांदा.
1260 रुपये. काय भाव गेला दादा?
1471.
1471.
1471 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1471 रुपये. कुठला आहे दादा?
सांगवी. किती राहील अजून कांदा?
काय भाव गेला बाबा? 1466.
1466 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1466 रुपये. काय भाव गेला दादा?
1505 गेला.
1505.
1465.
1465. वेगवेगळा लिलाव केला का? वेगळा लिलाव केला.
हा वेगळा.
हा 1465 रुपये गेलाय.
उन्हाळा कांदा आहे.
हाच माल 1500 रुपये गेलाय.
माल बघू शकता, 1500 रुपये. काय भाव गेला हो? 1353.
1353 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1353 रुपये. काय भाव गेला दादा?
1311.
1311.
1311 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1311 रुपये. कुठला आहे दादा? जपानगर. काय भाव गेला काका? 1326.
1326 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1326 रुपये. काय भाव गेला हो? काय भाव गेला? 4.75.
1475 रुपये गेलाय.
माल बघू शकतो, 1475 रुपये उन्हाळा कांदा आहे. 1475 रुपये.
काय भाव गेला दादा?
1470.
1470 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1470 रुपये. कुठला आहे दादा? काय भाव गेला हो?
1366.
1366.
1366 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1366 रुपये. काय भाव? 1415.
1415 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1415 रुपये. काय भाव गेला? 915.
915 रुपये गेली गोल्टी.
915 रुपये. काय भाव गेला बाबा?
हा.
1353.
1353. 1353 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. 1353 रुपये. कुठला आहे काका?
पांगरी.
पांगरी. काय भाव गेला? 1300. लाल कांदा आहे का? लाल कांदा आहे, 1300 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 1300 रुपये. काय भाव गेला?
1365.
1365. कुठला आहे? शहा. 1365 रुपये गेलाय उन्हाळा कांदा, 1365 रुपये. काय भाव गेला दादा? 1455. 1455 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे, 1455 रुपये. काय भाव गेला? 1480. 1480 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे, 1480 रुपये. कुठला आहे दादा? पांगरी. किती राहिला अजून? दोन ट्रॅक्टर आहे. गोल्टी काय भाव गेली?
855.
855. 855 रुपये गेली गोल्टी. लाल आहे का?
लालची.
855 रुपये.